Yavatmal जिल्ह्यातील बऱ्याच प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांचा तुटवडा निर्माण झालेला आहे. केंद्र व राज्य सरकारकडून स्वतःच्या प्रचारासाठी विविध शिबिरांचे आयोजन केले जाते. तसा कार्यक्रमाचा ग्रामीण आरोग्य यंत्रणाच्या माथी मारला जातो. प्रत्यक्षात मात्र उपलब्ध साधन आणि सर्वात महत्त्वाची औषध किती याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होते. त्यामुळे शिबिरात तपासणीला आलेल्या रुग्णांना औषधाचे अर्धवट डोस घेऊन परतावे लागत आहेत. बदललेल्या वातावरणामुळे सर्दी, ताप, खोकला या आजाराचे रुग्ण गावागावात आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रात या रुग्णांची गर्दी होत आहे. येथे त्यांना त्यांच्या तापाच्या गोळ्या मिळणे कठीण झाले आहे. यंदा पावसाळा ऑक्टोबर महिन्यापर्यंत सुरूच आहे. जिल्ह्यातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली होती. वातावरणातील गरमी आणि पाऊस या विरोधाभासामुळे आजार सातत्याने वाढत आहेत. ताप, सर्दी, खोकला हे रुग्ण घरोघरी आहेत. ग्रामीण भागात रोजगार नाही, शेतीचेही मोठे नुकसान झाले. त्यामुळे खाजगी रुग्णालयात जाऊन उपचार घेण्याची ऐपत अनेकांकडे नाही.